हाताच्या गोळ्या आल्या का? हाताच्या गोळ्या.
आल्या.
कुठं पण ते रेशनला गेलतास ना, मारी ना तुला मी गेलास तिथं.
काय ओल्यावर आलोय आता. बघा, पायाची मालिश चालू आहे. Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेल ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला, बाय वगैरे बरोबर. तर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. आणि इथं तयारी चालू आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नम शिवाय माते की जय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. हर महादेव, तुलसी माते की जय. काही झाला पाय वगैरे पडून मस्त टरा. बाहेर थंडावा आहे जरा, गरम नाही पक्की होय. 12 वाजलं कंप्लीट. आणि इकडे धराधर सेंट मारत लावलाय, माझा संपत लावलाय.
माझं बोलतोय.
तयारी चालली जी मस्त की पूजेला ना, पूजेला चालली. कुठं चालली रे? मोरब्याला आणि टोंडरेला चालली पूजेला. चला, तिला सासरवाडीला मला सोराचे भूक लागलेली, जेवायचा नाही आले होते. तुला टाइम नाही परत.
टाइम आहे, बसा जेवा. तर दाल गरम आहे तर जेवू शिव, नाही तर थंड झालं नाही जेवणार.
दे मग थोडा थोडा.
5 मिनिटं का ते जेवण.
जेवायला बघा, मुगडाल.
हगवण लागली म्हणून मला मुग लागली.
<laughs> आमच्या घरात सगळ्यांना आगवण लागली.
सगळ्या भाऊ मला.
<laughs> काल दोन माणसांना आणली. आता मी थोड्या वेळा मी पण जाणार आहे डॉक्टर कर.
दोन पुरे.
कारण की हप्ता झाला असं मी पण लूज मोशन चालू आहेत, लई बेकार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय जेवू बिवून आलो मस्त की खाली मुगाची डाल खाऊन मस्त वाटली आज पण मुगाची डाल. तर फार्म हाऊस होता वाज लास्ट घालती, आज मस्त वाटली, लई भारी टेस्ट पण चांगली होती. काय नाही येतं का नाही? गोल्या काही झाला डॉक्टर करता काम, लगेच लगेच गोळ्या खावतायत. गोळ्या गेल्या खाल्या मस्त की इथंच. लूज मोशनची पावडर हे लॉक खोल. ही बघा गाडी निकीला सोडायला गेलतो बाई. चला, हे बघा.
Loose motion powder.
Hello.
आला मस्त की तिला सोडून तिने भक्कस लावलेली माझ्या पाठी.
हा.
यो इशी गेला नंबर.
हॅलो.
क्या कर रहा है? उड़ा देगा वो बस वाला. आता आलतो फार्म हाऊसवर चाललेलो होता आणि बघा आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत. काय मामा, नाव काय तुमचा?
माझं नाव साडीवाला म्हणून आहे. आपल्या गावात आम्ही फेरी करतो दापोली वगैरे, ओला कुंडेवाला तुमची युट्यूब.
आपल्याकडे सर्व गावात.
हा हा.
हा का?
इथं पण बघतो, ओल्याला तुमची फाटी असतात ते पण मी बघतो.
हा का?
हो हो हो, बघतो.
एवढा टाइम भेटे तुम्हाला व्हिडिओ बघायला?
भेटतो, भेटतो, बघायला भेटतो.
धन्यवाद, धन्यवाद. टाइम वेळ काढून तुम्ही ब्लॉग बघता हो, धन्यवाद. आता कुठे?
आता इथे चाललो.
मानगर?
दापोलीला चाललो आता. हा, माझा धंदा फेरीचा आहे साडीवाला.
हा हा बरोबर, बघतो मी तुम्हाला पण गावात.
हा.
चला, धन्यवाद. चला गाईज, निघालो फार्म हाऊसशी चेकबुक वगैरे घेऊन डायरेक्ट आता बँकेत. चला गाईज, आलो बँकेशी. बँकेत गेल्यावर हे बघा, कॅश बाहेर काढली. आता ते 2 एक तासान लगेच संपेल. कामालाच म्हणजे संपेल, कुठे उरवायला नाही जाणार. <laughs> भरपूर मित्र भेटलेला, मिथुन भाई बावल्याचा. लई दिवसांची भेटलेला, मागच्या वेळेस पण भेटलेला आणि आता पण भेटलेला. आणि आपल्या पारगावचा भूषणचा काकूस, मला नाव नाही आठवत, ते पण भेटलेलं. भरपूर ओळखीचं भेटणी बँकेत आलो का कोण ना कोण, कोण ना कोण चालूच. चला तिकडे संधी दोस्त वाट बघते माझी. मिळणार भाईचं मेडिकल आलोय. हे बघा आपला छाच रेग्युलर, उन्हाचे चांगला असतं पिलेला, लय बरं टेस्ट लागतंय. झट से सेट हो गया तू और झट से गरीब भी हो गया. <laughs> काहीच घेतला ये फोन. चलो, अभी हम दिखेंगे नहीं. <laughs> इसको भी उठा लिया, अभी हम दिखेंगे नहीं. तुला मला माहिती पण होतं तू आज हास म्हणून गाडी.
50,000, 50,000.
चलो चलो भाई, मध्ये आहे सोन्या जिंकला.
केलंच पण त्याला.
मी बघलीच नाही, मी स्टेटसच नाही बघला, बॅनरच नाही बघला, म्हणजे लय लेट बघला. चलो गाय, सगळे कामावर पण चाललो आता घरी. बघा, कालची आईस्क्रीम याच फ्रीजमध्ये ठेवली ना फार्म हाऊसवाले, ती चालवली आता घरी. गोलेले खाल्लं तेव्हा आता लूज मोशन जरा थांबलं ना आपलं, नाही तर वाट लागलेली सगळी. हप्ता झाला चालू होतं, मी डॉक्टरकडे गेलो नाही. मी जाई नाही तसं डॉक्टरकडे. पहिले आपले आपले जवळच्या जवळ, म्हणजे आपले आपले आणि औषधान जरा बरा वाटला तर ठीक, नाही तर मग डॉक्टरकडे. आता आज जरा जास्तच वाटलं म्हणून गेलो. पूर्ण अंग आहे ना पूर्ण लूज झालोय.
कसा तरी वाटतंय. डॉक्टर बोलतो मच्छी मटण खाऊ नको, व्हेज डाल भात खा, डाल भात. डॉक्टरला बोलो कसा खाऊ बरं. <laughs> काय झालं घरी? हे बघा उंदीर मामा वाट बघतोय.
आणले ना हाताच्या गोळ्या, आणल्या का हाताच्या गोळ्या?
हा? हल्ली हा घरी चालल्या. कुठं आहे रे तो? ए, दादाने सांगला म्हणा. हा,
मला आणलाय.
दादानी भांडा भरला तुझ्या. फ्रीजमध्ये ठेवतो. खोलून बघतोस, खोलून.
कुठं पण ते देसनला गेलतास ना, मारी ना तुला मी गेलास तिथं. आपलं बैल होतं. हा, मग लोकांच्या बैलांच्या वाटी काय गरज आहे जावची? शानपणा करतोय मग पुरील कांगव्याशी चांगला.
जेवायला काय बनवलं?
मग जेवायला भाजी मटर आणि मेथी.
जेवायला काय बनवलं? कणाची? मला नाही बनवलं.
अंडा आज उपास आहे, चल. रोज रोज अंडी गरम होतंय.
मला नको. मला नको.
तुम्ही काय मोबाईल चालू ठेवता? बंद करा ना, जेवायला चला.
काय लय वाईट झोपलेलो मग अशी घरी आल्यावर. मला आता फ्रेश वगैरे चला आणि जेवायला घेऊ गोळ्या वगैरे खाऊन.
जेवण पेपर बघ तू जरा, पाठवलाय अख्खा सायन्सचा पेपर, मॅथचा लिहिलंस का?
धुवा त्या पोराला पनीर खायचं, त्याने मला चॉकलेट देता.
पहिले जेवायच्या अगोदर गोळ्या आहेत त्या खाऊ, नंतर जेवायला घेऊ.
त्या पोराला मला चॉकलेट घेता.
आता गोळ्या खातो, गोळ्या. एवढी मोठी गोळी आहे. अजून याला पण गोळ्या खावायच्या आहेत. अजून याला पण गोळ्या खावायच्या.
सवाल नाही.
तुला कोण दाखवतंय?
यांना बोललो म्हणजे यांना म्हणजे कोणला?
या ना, या ना.
नवीन आहे.
मीठा है क्या? अरे मीठा है क्या?
एक औषध का लिंबाचा रस कसं तसा लागतोय.
हा.
लागला. बॉटल बघा किती तरी.
<laughs> गाईज, फार्म हाऊस आलो होता. हे बघा, मसाला वगैरे घेऊन आलोय. तर साला मगाशी मी ऑफिसवर आलतो ना इथं, <laughs> या एसीची बटनाच बंद करायला विसरलो. एसी चालूच. आता ते आपाप थंड होऊन बंद झाली. यो बटन चालू सगळा.
चला, चाललो लगेच. केतन भाई येते पनवेल शेतून जाऊन. गाईस, बऱ्याचशा वाट पाहिली आणि केतन भाई भेटला फायनली. आणि हे बघा, आमचा वाघ पण भेटला.
सोमाटण्याचा वाघ.
सोमाटण्याचा वाघ. वाघ आहे ना?
चॉकलेट बॉय तो सोमाटण्याचा चॉकलेट बॉय.
अरे वाघ दिवस ना पिंजऱ्या नसतं, पिंजऱ्या दुकानात. रातचे वाघ फक्त रातचे शिकार करायला निघत. काय रे?
काय नाही.
वाघ निसता लाजतोय भाई. सकाळ दुपारच भाई आला आयटमला भेटून.
कोण नाही राहिले आयटम जे आयला आयटमला भेटून आम्हाला.
बसवला सगळ्यांनी मला.
असेल मेसेज, माझा आयडी आहे याच्याजवळ.
चला.
आयडीला मेसेज करा डायरेक्ट.
पनवेलला चला आता, पनवेलला.
आयडी का मग यायला नाही.
तुमची झाली लग्न.
काय ओल्यावर आलोय आता. बघा, पायाची मालिश चालू आहे. दादाची इथं आलोय. फर्स्ट टाइम आलो, म्हणजे माहिती नव्हतं आम्हाला.
हा.
ते कसं काय असते तर आपल्या ब्लॉग मध्ये सांगा जरा.
याच्यामध्ये आहे ना तुम्हाला ही पारंपरिक म्हणजे जुनी पद्धत आहे. पहिले लोक ही कास्याची वाटी असत ना, ती घालायची पाहायला. आता ही नवीन पद्धत आपली कास्य थालीमध्ये नवीन आली पद्धत. याच्यामध्ये आपल्या शरीरातला वात वगैरे, परत रक्तप्रवाह, नसा वगैरे फ्री होतात आणि पायांना मुंग्या वगैरे.
तांब्याचा आहे ते.
हा, तांब्याचा आहे पूर्ण. आणि शरीरातील हे आपला पायांना सूज वगैरे येतं ते कमी होतं आहे. वाताचे प्रमाण वगैरे सर्व कमी होते याच्यामध्ये.
वयस्कर माणसासाठी अजून भारी आहे.
हो, अजून चांगला आहे.
नाव काय तुमचा?
विक्रांत म्हात्रे.
ओवल्याचे ना?
ओवल्याचे.
या आपल्या इथं वडापाववाला मामा, वडापाववाला मामा.
हा, वडापाववाल्याच्या माठीमध्ये जुन्या शाळेजवळ.
हा. अजून पाटणीची पण आहे. इकडे बघू, इकडे दाखव. अजून पूर्ण पाटणीची मालिश होत आहे. तुम्हाला तिथे फुल प्रेशर असते. म्हणजे मी तर पहिल्यांदा करतोय. आता ही पायाची झाली आणि थोडे दिवसात ती पण करणार, थोडे दिवसांनी उद्या परवा ती पण करून घेईल, कारण की त्याला उपाशी लागते. आणि आता आम्ही जेवण आलो नाही तर करून घेतली असती. ट्राय करू कसं असते बघू. ओके. काय झाले आता मालिश करून पायाची, त्यांच्या तालव्यांची मालिश होते ध्यान. अजून पाटणीची मालिश करताना पण दाखवतो. ओरिजिनल म्हणजे आपला मालिशला प्रेशर असते ना, त्याच्यापेक्षा जास्त प्रेशर इथं असते बोलतो. बघू ते पण ट्राय करून. आता पायानं लई बरं वाटते, हलका हलका जरा वाटतंय, मस्त वाटतंय. थोड्या टायमाला अजून चांगला काहीतरी वाटेल तो बोलला, थोड्या टायमाला अजून बोलतो भारी वाटेल बोलतो. नवीन नवीन एक्सपिरियन्स करतो ना मी. नाही.
तुला असं वाटतंय ना, माझा मी सांगलं तुला कसं वाटतंय?
मस्त वाटतं, एकदम भारी वाटतं. आता पाटणीची करायला येऊ 2-4 दिवसांनी.
चालेल चालेल, चल नवीन नवीन ट्राय करू. काय मस्त आईस्क्रीम वगैरे घेतली बघा. हे दोघं खात खात चाललंय.
तू पण भर बाई, तर तू नाही खाणार?
मग खावा पावीत लावू तिला. घरा आईस्क्रीमचा बक्सा भरला आहे तरी पण इशी घेतली. गाईस याला डोका बघा मागशी कसा दिसतोय.
तरी बंद केला.
गाईज वडा लेकला काही नाही पब्लिक आज, सगळी ओल्ड माणसं दिसतात, ओल्ड माणसं याच्यासारखी या
म्हणजे तो आलता तरी कुणाला बघायला येऊ, जायला लग्न आलं सुधार, बायको घरा मारायची
सगळी सगळी ओल्ड माणसं दिसतात, मजा नाही आहे. चला चाललो आता आम्ही लगेच घरा.
मजा नाही. तो आलता कुणाला बघायला एवढा सांग मला.
ही बघा छत्री, या छत्र्या बघून मस्त वाटतंय.
छत्र्या नाही, त्याला छत्र्यांच्या खाली बसायला मस्त वाटतंय.
तू नाही आणले आम्हाला.
मी नव्हतं आणलं.
चालवतो ना तरी.
रिक्षा मी चालवत असलं मग आला रिक्षा तुमची होती.
आम्ही मच्छीला चाललेलो.
मग काय आमचा मच्छीचा प्लॅन होता.
मग मच्छीचा प्लॅन एवढा 10:30 वाजता, 10:30 वाजता मच्छीचा प्लॅन.
हा? मग तुला माहिती ना आम्ही काय आहो.
मच्छी तुम्ही वाडायला लेगो मच्छी करायला आलते.
काय झालं होता घरी. हे भाई बघा अजून टीव्ही बघते इथं क्वालिटी विषय. तो शिंगरू झोपला का? अरे बाबा आज लवकरच झोपला शिंगरू. गोल्याला का गोल्यांची पावर आली वाटतं, लवकर झोपला म्हणजे नाही रे. आईस्क्रीम घेतलीस का थोडी? नाही ना. चला आजचा ब्लॉग आता इथे चेंज करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.